नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी हा अठ्ठेचाळीस तासांवरती येऊन ठेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट या दोघांमध्ये ज्या प्रकारची धुसफूस सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला अजितदादा पवार हे दिल्लीमध्ये अमित शाह यांची भेट घेण्यासाठी दिल्लीमध्ये तळ ठोकून बसलेले आहे. अठ्ठेचाळीस तासांवरती शपथविधीचा कार्यक्रम ठरलेला आहे, मैदान देखील बुक झालेलं आहे, वेळ देखील फिक्स झालेली आहे. मात्र आतापर्यंत महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार हे लोकांना सांगण्यात आलेलं नाही. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये देखील गुजरात पॅटर्न लागू करणार आहे अशा प्रकारची शक्यता वर्तवली जात आहे. आता हा गुजरात पॅटर्न काय आहे आणि गुजरात पॅटर्न महाराष्ट्रामध्ये का आणि कशासाठी राबवण्यात येणार आहे याकडे जरा विश्लेषण. गुजरात पॅटर्ननुसार गुजरातमध्ये जेव्हा मागचे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जे नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याची वेळ आलेली होती त्यावेळी गुजरातमध्ये जे मागच्या वेळीचे जेवढे काही मंत्री होते या सगळ्या मंत्र्यांचा पत्ता कट करून नवीन चेहऱ्यांना संधी ही गुजरातच्या मंत्रिमंडळामध्ये देण्यात आलेली होती. याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील नवीन मंत्र्यांना, नवीन चेहऱ्यांना, नवीन आमदारांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार आहे. हे, हे स्थान देत असताना गुजरात पॅटर्ननुसार महाराष्ट्रामधील मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल आणि मुंबई असेल, त्याचप्रमाणे जातीचं समीकरण आणि महिलांचं सबलीकरण या सगळ्यांचा गोष्टीचा विचार करून नवीन मंत्रिमंडळामध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टी करत असताना दोन नावे ही मंत्रिमंडळामधून टिचू किंवा दोन नावे यांचा पत्ता कट होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. पहिलं नाव आहे ते म्हणजे तुमचं चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपद भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी त्यांचा मतदारसंघ चेंज करून कोथरूड या मतदारसंघामधून ते उभे राहिलेले होते. सातत्याने चंद्रकांत दादा पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्यामुळे त्यांनी सलग मंत्रिपदावरती बसून कार्य केलेलं आहे आणि याच कामामुळे सध्याच्या घडीला चंद्रकांत दादा पाटील यांचा सध्याला तरी पत्ता कट होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे तुमचं सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे विदर्भातील एक प्रभावी आणि प्रभावशाली नेते आहेत, आर एस एसचे कार्यकर्ते आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ पातळीवरील पहिल्या फळीतील जेवढे काही नेते आहेत त्यांच्यामध्ये सुधीर मुनगंटीवार यांचं प्रामुख्याने नाव घेण्यात येतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये च-, चंद्रपूर या ठिकाणातून आपण इच्छुक नसताना देखील भारतीय जनता पार्टीने पक्षाने आपल्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे आणि त्याचमुळे आपण ही लोकसभेची निवडणूक लढत आहोत अशा प्रकारचा शब्द उच्चार सुधीर मुनगंटीवार यांनी केलेला होता. याच कारणामुळे सुधीर मुनगंटीवार यांचा यावेळीच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार नाही अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येते. आता गुजरात पॅटर्ननुसार जर तुम्ही पाहिलं तर मुंबई, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणातील कोणाकोणाला संधी मिळू शकते. सगळ्यात पहिलं आहे मुंबई. मुंबईमधून पहिलं नाव आहे ते म्हणजे तुमचं मंगलप्रभात लोढा. मंगलप्रभात लोढा हे वरिष्ठ भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. सलग सात वेळा ते विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत. शांत आहेत, संयमी आहेत, जैन समाजाचे आहेत. त्याचप्रमाणे ते बिझनेसमॅन, व्यापारी असल्या कारणामुळे आणि मागच्या टर्ममध्ये त्यांनी मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये त्यांनी ज्या प्रकारचं कार्य केलेलं आहे याच कारणामुळे मंगलप्रभात लोढा यांचा पुन्हा एकदा नवीन मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात येणार आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे आशिष शेलार. आशिष शेलार हे देखील आर एस एसचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे जुने नेते आहेत आणि यांच्याकडे देखील पहिल्या फळीचे नेते म्हणून पाहिलं जातं. आशिष शेलार यांनी मुंबई प्रदेश अध्यक्षपद देखील भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, त्याचप्रमाणे नितीन तावडे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, एकनाथजी खडसे जे आता सध्याला भारतीय जनता पार्टीमध्ये नाहीत, या सगळ्यांच्या पट्टीमधले हे आशिष शेलार नेते आहेत. आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या शिंदे, फडणवीस आणि पवार यांच्या मंत्रिमंडळामध्ये मागच्या चार महिन्यासाठी आशिष शेलार यांना स्थान देण्यात आलेलं होतं. याच कारणास्तव आशिष शेलार यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात येणार आहे. मुंबईमधून तिसरं नाव आहे ते म्हणजे तुमचं राहुल नार्वेकर यांचं. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्याचप्रमाणे ते ॲडव्होकेट देखील राहिलेले आहेत. आणि ज्यावेळी शिंदे शिवसेनेचे दोन गट पडले, एक म्हणजे ठाकरे गट आणि दुसरा म्हणजे शिंदे गट, आणि हा सुप्रीम कोर्टामध्ये निकाल आल्याच्या नंतर आण्याचा बाकी आहे. मात्र ह्या ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा विधानसभेवरती किंवा विधानसभेकडे हक्क आहेत असं सांगण्यात आलं, त्यावेळी राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्ष पदाचा अनुभव आणि आपल्या वकिली पदाचा अनुभव घेऊन ज्या प्रकारचा न्याय निवडा केलेला होता, याच कारणामुळे राहुल नार्वेकर यांची देखील नव्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश करून घेतला जाऊ शकतो. चौथं नाव आहे ते म्हणजे तुमचं अतुल भातखळकर. अतुल भातखळकर हे कट्टर हिंदुत्ववादी आहेत, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. मुंबई या ठिकाणातून ते विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत आणि सातत्याने ट्विटरवरती भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्वाची बाजू हे प्रखरतेने मांडताना आपल्याला अतुल भातखळकर हे दिसत असतात. शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, यासारख्या नेत्यांवरती टीका त्यांनी मोठ्या प्रमाणात सातत्याने ते करत येत असतात. याच कारणामुळे नवीन मंत्रिमंडळामध्ये मुंबईमधून चौथं नाव हे अतुल भातखळकर यांचं घेण्यात येत आहे. त्याच्यानंतर मुंबईच्या नंतर येतो तुमचा कोकण. कोकणमधून पहिलं नाव येतं ते म्हणजे तुमचं रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे जुने नेते आहेत. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे जवळचे देखील समजले जातात. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये जेवढे काही भारतीय जनता पार्टीने सत्ता उपभोगली, या सगळ्या सत्तेमध्ये रवींद्र चव्हाण यांनी सातत्याने मंत्रिमंडळामधील मंत्रिपदाचा उपभोग घेतलेला आहे. शांत आणि संयमी, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांची बांधणी आणि पक्ष उभारणीसाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात या सगळ्या गोष्टीचा अनुभव हा रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे. आणि ठाणे जिल्ह्यामधून ते येत असल्यामुळे ठाण्यातून रवींद्र चव्हाण या जुन्या जाणत्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला पुन्हा एकदा पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार आहे. कोकणमधूनच दुसरं नाव आहे ते म्हणजे तुमचं नितेश राणे. नितेश राणे हे नारायण राणे यांचे सुपुत्र आहेत. त्याचप्रमाणे ते तिसऱ्यांदा विधानसभेवरती निवडून आलेले आहेत आणि गेल्या काही दिवसापासून ते सातत्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, हिंदुत्व याची बाजू घेऊन अन्य धर्मांवरती ते मोठ्या प्रमाणावरती जाहली टीका करताना आपल्याला दिसत आहेत. आंदोलन असेल, मोर्चा असेल, यासारख्या गोष्टीतून नितेश राणे हे सातत्याने चर्चेचा विषय राहिलेला आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी नितेश राणे यांना त्यांच्या कुठल्याही एखाद्या शब्दावरून किंवा कुठल्याही एखाद्या टीकेवरून किंवा कुठल्याही एखाद्या भाषणावरून साधी त्यांची कान उघडणी देखील केलेली नाही. नितेश राणे यांचं मंत्रिमंडळातील स्थान पक्क का समजलं जातं जातं यामागचं कारण असं आहे की मागच्या टर्ममध्ये नितेश राणे यांचे वडील असणारे नारायण राणे हे केंद्रामध्ये मंत्री होते. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं केंद्रातलं मंत्रीपद जेव्हा संपुष्टात आलं त्यावेळी त्यांना लोकसभेमध्ये उभा करण्यात आलं. लोकसभेमध्ये नारायण राणे निवडून जरी आले तरी देखील त्यांना केंद्रीय मंत्रिपदामध्ये मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेलं नव्हतं आणि याच कारणामुळे नितेश राणे यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश करून घेतला जाऊ शकतो, यासाठी हे नाव अत्यंत दावेदार आहे. त्याच्यानंतर कोकणामधूनच नाव येतं ते म्हणजे तिसरं नाव आहे गणेश नाईक. गणेश नाईक यांचं जर राजकारण पाहिलं तर ते म्हणजे नवी मुंबई आणि ठाणे यासारख्या भागामध्ये अत्यंत प्रभावशील राहिलेलं आहे. एकोणीसशे नव्वद एकोणीसशे पंच्याण्णव असे सलग दोन वेळा ते शिवसेनेकडून विधानसभेवरती निवडून गेलेले आहे. शिवसेनेची जेव्हा सत्ता होती तेव्हा युतीच्या कालखंडामध्ये त्यांनी वनमंत्री सारखा पदा पदावरती देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. प्रशासकीय कामाचा अत्यंत दांडगा अनुभव हा गणेश नाईक यांच्या पाठीशी आहे. गणेश नाईक यांच्याच परिवारातील एका काळामध्ये दोन आमदार आणि एक खासदार, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री, उत्पादन शुल्काचं मंत्रीपद अशा प्रकारचा अनुभव हा गणेश नाईक साहेब यांच्याकडे राहिलेला आहे. गणेश नाईक यांनी नवी मुंबई महानगरपालिकेवरती एक हाती सत्ता देखील स्थापन केलेली आहे. मग ते कोणत्याही पक्षामध्ये असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी गटामध्ये असले तरी देखील ते एक हाती सत्ता स्थापन करतात. भारतीय जनता पार्टीमध्ये जरी असले तरी देखील ते नवी मुंबई महानगरपालिकेवरती एक हाती सत्ता स्थापन करतात. यामुळे गणेश नाईक यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे आणि त्यांचं मंत्रिमंडळामध्ये समावेश केला जाऊ शकतो अशा प्रकारची आशा आहे. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे शिवेंद्र सिंग राजे भोसले. पश्चिम महाराष्ट्रामधून येतात, राजघराण्याशी संबंधित आहेत आणि राजघराण्यातील एक व्यक्ती आपल्या मंत्रिमंडळामध्ये असावा जेणेकरून मराठा मतदारांची मते ही अधिक प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीकडे अट्रॅक्ट करेल केली जाऊ शकतात. आणि गेल्या काही दिवसापासून जे सातत्याने मराठा समाजाचं जे आरक्षणाच्या संदर्भातलं जे काही आंदोलन आहे या आंदोलनाकडे पाहून शिवेंद्र सिंग राजे भोसले यांना देखील मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतं. त्याच्यानंतर नाव आहे गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात. गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी भले मोठे असे आंदोलन केले होते, मोर्चे केले होते. त्याचबरोबर त्यांनी दोन हजार एकोणीसची सांगली या ठिकाणातून लोकसभेची निवडणूक देखील लढलेली होती. यावेळी त्यांना तीन लाखाच्या आसपास मताधिक्य घेतलेलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रभरातील धनगर समाजाचं नेतृत्व किंवा नेता म्हणून गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाहिलं जातं. देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांची विधान परिषदेवरती देखील नियुक्ती केलेली होती. मात्र सध्याला त्यांना विधानसभेसाठी उभा करून विधानसभेवरती आमदार निवडून देखील आणलेला आहे आणि धनगर समाजाचा नेता याच कारणासाठी गोपीचंद पडळकर यांची पश्चिम महाराष्ट्रामधून महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ ह्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या नेत्या आहेत. त्याचप्रमाणे ते सलग चौथ्यांदा पार्वती या मतदारसंघामधून विधानसभेवरती निवडून आलेले आहेत. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मोहोळ जे की केंद्रीय राज्यमंत्री आहेत, याच कारणामुळे त्यांना पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पक्ष बांधणीसाठी आणि पक्ष वाढीसाठी माधुरी मिसाळ ज्या की महिला आमदार आहेत आणि त्या चौथ्यांदा निवडून आलेल्या आहेत, या कारणास्तव माधुरी मिसाळ यांचा देखील मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात येणार आहे. विदर्भ विदर्भमधून जर पाहिलं तर पहिलं नाव येतं ते म्हणजे तुमचं देवेंद्र फडणवीस, जे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारच आहेत, आर एस एसचे अत्यंत जवळचे आहेत आणि जेवढ्या काही निवडणुका झाल्या किंवा महाराष्ट्राचं राजकारण कशा प्रकारे जेवढं काही बदल बदलण्यात आलेलं आहे किंवा बदलत जात आहे या सगळ्याला देवेंद्र फडणवीस यांची कुठे ना कुठेतरी किनार असते अशा प्रकारचा समज समज असतो. म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांच्या नंतर किंवा देवेंद्र फडणवीस यांना टक्कर देणारा नेता सध्याच्या घडीला तरी भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीही नाही आणि याच कारणास्तव देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्र राज्याचे पुढचे मुख्यमंत्री असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे तुमचं चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे भारतीय जनता पार्टीचे जुने नेते आहेत, त्याचप्रमाणे आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे जेवढे पहिल्या फळीतले जेवढे काही नेते आहेत या नेत्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचं आदराने नाव घेतलं जातं. चंद्रशेखर बावनकुळे यांचं दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेच्या विधानसभेच्या वेळी त्यांचं तिकीट नाकारण्यात आलेलं होतं. एवढं सगळं असून देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी तिकीट नाकारलेलं असताना देखील विदर्भामध्ये पक्ष बांधणीसाठी, पक्ष वाढीसाठी मोठ्या जोमाने कार्य केलेलं होतं आणि याचंच स्वरूप म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सध्याला भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपद आहे. विदर्भातून चंद्रशेखर बावनकुळे हे दोन नंबरला सगळ्यात जास्त मोठं प्रमाणात नाव घेण्यात येते. उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामधून साधारणपणे गिरीश महाजन गिरीश महाजन हे सातव्यांदा विधानसभेवरती निवडून आलेले आहेत. गिरीश महाजन हे वरिष्ठ पातळीवरती देखील भारतीय जनता पार्टीचे क्रमांक एकचे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे नेते आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक म्हणून देखील गिरीश महाजन यांच्याकडे पाहिलं जातं. गिरीश महाजन आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, किसान मोर्चाचं आंदोलन असेल किंवा अन्य कुठल्याही समाजाचं किंवा घटकाचं आंदोलन असेल, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी किंवा देवेंद्र फडणवीस पोचू शकत नाही किंवा तो प्रश्न सोडू शकत नाही, अशा ठिकाणी गिरीश महाजन यांना पाठवून तो प्रश्न निकाली काढण्यासाठी गिरीश महाजन हे अत्यंत तरबेज आहेत. या कारणास्तव नवीन मंत्रिमंडळामध्ये गिरीश महाजन यांचा समावेश होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसचे नेते राहिलेले आहेत. मात्र दोन हजार एकोणीसच्या नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्याच्या नंतर जेवढं काही नवीन सत्ता स्थापन झाली होती त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा समावेश करून घेण्यात आलेला होता. राधाकृष्ण विखे पाटील यांची साधारणपणे दुसरी ते तिसरी पिढी ही राजकारणामध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्यावरती एक हाती या परिवाराची सत्ता आहे. सहकार असेल, जिल्हा बँक असेल, त्याचप्रमाणे तालुका पातळी असेल, ग्रामपंचायत असेल, या सगळ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीला उभारणी देण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील हे महत्वाचं नाव आणि चेहरा हा भारतीय जनता पार्टीसाठी असल्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा समावेश करून घेण्यात येणार आहे. मराठवाड्यामधून प्रामुख्याने दोन नावे घेण्यात येत आहेत. एक म्हणजे तुमचं पंकजाताई मुंडे आणि दुसरं म्हणजे अतुल सावे. पंकजाताई मुंडे यांच्या संदर्भामध्ये जर तुम्ही पाहिलं तर यांच्याकडे जातीची मतं आहेत, त्याचप्रमाणे मराठवाड्याची मतं आहेत आणि महत्वाचं म्हणजे पंकजाताई मुंडे यांच्यावरती सातत्याने भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस हे अन्याय करत आलेले आहेत किंवा पंकजाताई मुंडे यांचा जो पराभव झालेला आहे तो भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीतील नेते मंडळी किंवा कार्यकर्ते यांनी अंदरुनी पंकजाताई मुंडे यांचा पराभव केलेला आहे असा जो समज लोकांमध्ये आहे किंवा पंकजाताई मुंडे यांच्यावरती सातत्याने डावलत आलेला आहे, ही घटना पुसण्यासाठी यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये पंकजाताई मुंडे यांचा समावेश करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर अतुल सावे. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर या या ठिकाणातून येतात. यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत टफ फाईट अशी निवडणूक अतुल सावे यांची झालेली होती. अत्यंत कमी फरकाने अतुल सावे हे विधानसभेवरती निवडून आलेले होते आणि छत्रपती संभाजीनगरामध्ये शिंदे गटाला शह देण्यासाठी जरी जरी महायुतीचा शिंदे गट सामील असला तरी देखील संजय शिरसाट यांना शह देण्यासाठी अतुल सावे यांची छत्रपती संभाजीनगरामधून मंत्रिमंडळामधून समावेश करून घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये मुंबई असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा, विदर्भ आणि जातीचं समीकरण या प्रकारे गुजरात पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. नवीन मंत्रा मंत्रिमंडळामध्ये साधारणपणे दोन महिलांचा समावेश करण्यात येणार आहे. याच्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे पंकजाताई मुंडे, दुसरं नाव येतं ते म्हणजे तुमचं माधुरी मिसाळ. त्याचप्रमाणे अन्य दोन महिलांची नावे देखील चर्चेमध्ये आहेत. ते म्हणजे पहिलं नाव आहे म्हणजे नवी मुंबई बेलापूर या मतदारसंघामधून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेल्या मंदाताई म्हात्रे आणि नाशिकमधून असणाऱ्या देवयानी फरांदेताई यांचा देखील मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात येणार आहे अशा देखील चर्चा आहे. देवयानीताई फरांदे या तर भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या नेत्या आहेत, कार्यकर्त्या आहेत, आर एस एसच्या कार्यकर्त्या राहिलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एवढ्या वर्षापासून त्या संलग्न असल्या कारणामुळे महिलांमध्ये जर कुणाचं मंत्रिमंडळामध्ये स्थान असेल तर ते देवयानीताई फरांदे यांचं नाव सगळ्यात पुढे असेल अशा प्रकारचा एक अनुभव आहे.